गुन्हा दरोडाचा सदर बाजार पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने एका तासाच्या आत उघडकीस आणून गुन्ह्याचे तपासात आरोपी निष्पन्न. त्यापैकी 5 आरोपींना अटक करून गुन्ह्यातील गेलेले रक्कम रुपये 1,20,000 पैकी रुपये 65,000 व आरोपींनी गुन्ह्यात वापरलेला कोयता हस्तगत केला.
सदर बाजार पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिनांक 13 मार्च रोजी पहाटे 2:45 वाजता फिर्यादी हे एका रिक्षामधून जात असताना सोबत साक्षीदार होते. त्यांना अनोळखी 6 आरोपींनी अडवून कुमठा नाका या ठिकाणी कोयत्याचा धाक दाखवून आणि मारहाण करून त्यांच्याकडून 1,20,000 रुपयेची रक्कम जबरदस्तीने लुटून नेली बद्दल दरोड्याचा गुन्हा आमच्या पोस्टेला दाखल झाला होता. त्यानंतर सदरची माहिती सोलापूर शहराचे आयुक्त माननीय एम राजकुमार सर, आमच्या परिमंडळाचे DCP माननीय विजय कबाडे सर, ACP माननीय गवारी साहेब यांना आम्ही सदर माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शनानुसार आमच्या पोस्टेच्या DB पथकाचे PSI Shri Nitin Shinde आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी तात्काळ कसोशीने प्रयत्न करून आणि शोध घेऊन यातील पाहिजे आरोपितांपैकी 5 आरोपींना सखोल तपास करून अटक केली आणि गुन्ह्यातील काही रक्कम हस्तगीत केली आहे.
सर, आरोपी रेकॉर्ड होते का?
अद्यापर्यंत सुमारे 65,000ची रक्कम हस्तगत झालेली आहे. काही आरोपींचा शोध चालू आहे. लवकरच आम्ही त्यांना अटक करून राहिलेले सुद्धा रक्कम हस्तगत करणार आहोत. आणि सदरबाबत आम्हाला या गुन्ह्यामध्ये आयुक्त माननीय राजकुमार सर, आमच्या झोनचे DCP माननीय कबाडे सर आणि ACP माननीय गवारी साहेब यांनी प्रत्यक्ष घटनास्थळावर भेट देऊन आणि आम्हाला सर्वांना मार्गदर्शन करून आमच्या DB पथकाने अथक परिश्रम करून तात्काळ काही तासामध्येच आरोपींना अटक करून मालमत्ता हस्तगत केली आहे.
सर, हे
आणखीनही आरोपी निष्पन्न होत आहेत आणि त्याच्यामध्ये यातील काही आरोपी हे रेकॉर्डवर असल्याची आम्हाला माहिती मिळालेली आहे.
सर, अजून किती आरोपी आहेत? अजून दोन आरोपी आहेत.
सर, हे सराईत गुन्हेगार आहेत का आणि यातली रक्कम यांनी कशासाठी वापरली, काय माहिती आली का?
नाही, तात्काळ आम्ही हस्तगत केलेली आहे त्यांना. आम्ही म्हणजे फक्त काही थोडेसे आरोपींचा शोध चालू आहे, बाकी जवळपास आरोपी सर्व अटक झालेले आहेत आणि कसोशीने तपास करून आम्ही हे यश मिळवलं आहे.
सर, खरं तर.